मिसेस मुख्यमंत्री अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या पत्नी Amruta Fadnavis आंनी मुंबईतल्या जुहू चौपाटीवर स्वच्छता मोहीम सुरू केली आहे. मुंबईत काल विसर्जन सोहळा पार पडला. त्यावेळी अनेक सार्वजनिक गणेश उत्सवातील मूर्ती आणि घरगुती गणपतींचं विसर्जन हे पार पडलंय. भाविकांनी साश्रू नयनांनी लाडक्या बाप्पाला निरोप दिलाय. Juhu Chowpatty, Girgaum Chowpatty या सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर Ganesh Visarjan केलं जातं. निर्माल्य, इतर प्रकारचा कचरा या सगळ्या गोष्टी या ठिकाणी जमा होतात आणि त्या स्वच्छ करण्याचं काम Amruta Fadnavis करतात. तर त्यांच्या या स्वच्छतेत मोहिमेत अभिनय अभिनेता Akshay Kumar देखील सहभागी झाला.
आपण नेम it आणि तुम्हाला ते बीचवर मिळेल. म्हणजे इतकी घाण लोक करतात बीचला, आपल्या समुद्रात काय काय टाकतात ते तुम्ही पाहिलं असेल. पिझ्झाचे रॅपर्स पासून प्लास्टिक, टॉक्सिक मटेरियल, पेंट असं खूप काही लोक टाकतात आणि तेच बीच आपल्याला परत देते. तर ही आपली एक धरोहर आहे. ही जर आपल्याला मेंटेन करायची असेल, पुढे आपल्या मुलांना एक चांगली धरोहर द्यायची असेल, तर आपल्याला हे स्वच्छ ठेवणं जरुरी आहे आणि तितकंच जरुरी आहे की आपण घाण करायला नको, लिटर करायला नको.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.